नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिताने खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या Stitch_with_Saritaवरती आणि नवीन एका डिझाईनवाल्या व्हिडिओमध्ये. बऱ्याच वेळेला स्लीव्हची डिझाईन तयार करून सांगा हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट येत आहे, सो त्याच ताईंसाठी हा आजचा व्हिडिओ आहे. आज आपण स्लीव्ह डिझाईन तयार करणार आहोत. इथे आपण बारा इंचाची बाही कट केली होती आणि खालचा भाग आहे पट्टा तो पाच इंचाचा, वरती सात इंचाचा कटिंग केलेला आहे. बॉर्डर आहे ती आपल्याला पाच इंचाची आहे, तर त्यासाठी हा अस्तरचा कपडा आहे तो पाच इंच कटिंग केलेला आहे. आणि हा मेन फॅब्रिक आहे, याच्यावरती ह्याची लांबी आणि रुंदी तुम्हाला सांगते, डबल घडी घातलेली आहे आणि डबल घडीची लांबी आहे ती आठ इंच घेतलेली आहे आणि रुंदी आहे डबल ती ते चौदा इंच घेतलेली आहे, म्हणजे अठ्ठावीस इंच यांची पूर्ण लांबी आहे. गेले वर्ष दीड वर्ष हा डिझाईन आपण तयार करतोय, तरी सुद्धा प्रत्येक ताईला आपल्या साडीवरती हा एकतरी ब्लाऊज आपल्या कलेक्शनमध्ये ब्लाऊजांच्या हवा असा वाटतो नेहमीच. तर एका क्लायंटने आपल्याला अशी ऑर्डर दिली होती, म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करूयात. सो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत जा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि इतर ताईंना सुद्धा याचा उपयोग होईल. तर इथे बघा, जी मी पाच इंचाची अस्तरची पट्टी कटिंग करून घेतलेली ती बॉर्डर इतपत आपल्याला इथे शिवून घ्यायची आहे. पलटी मारून दाबटीप देऊन इथे पॅक केलेली आहे. या बाही डिझाईनची किंवा ह्या पॅटर्नची बाही लांबी तुम्हाला हवी तितकी तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो एल्बो स्लीव्ज असेल तर याची डिझाईन अजून खुलून दिसते. तर मी ते एल्बो स्लीव्ज तयार करणार आहे. तयार आपल्याला ॲटलिस्ट साडेनऊ दहा इंच ही बाही तयार होणार आहे. त्यानंतर सेंटर काढून घ्यायचं आहे आणि सेंटरला मार्किंग करायचं आहे सरळ भागावरती. आता आपल्याला तयार भाग साडेचार इंच झालेला आहे, तो आपल्याला जेवढी बॉर्डर आहे तेवढीच तयार करायची आहे, कारण हा वरचा जो प्लेन कपडा आहे तो ते लेवल करून घेतीये, म्हणजे त्याचा लुक जो आहे तो छान येईल. इथे एक टीप मारून घेतीये. आपली ही बॉर्डरची पट्टी आहे ती रेडी झालेली आहे. अशाच प्रकारे अजून पफ स्लीवची डिझाईन याचमध्ये अजून एक मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे सेम डिझाईनचा, बरेच दिवस झालं. पुन्हा सुद्धा तुमचे कमेंट्स येत आहेत की डिझाईनची स्लीव्ज अपलोड करा, म्हणून अगदी सोप्या पद्धतीने हा स्लीव्ह तयार कसा करायचा हा व्हिडिओ इथे केलेला आहे. ही जी मी अठ्ठावीस इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे त्याचा सेंटर काढून दोन दोन इंचावरती चार ठिकाणी मार्किंग केलेलं आहे, म्हणजे आपल्याला इथे चार प्लेट्स घ्यायच्या आहेत. तुम्हाला जास्तीच्या प्लेट्स हव्या असतील तर तुम्ही ते जास्तीचं मार्किंग करू शकता. अजून लांब तुम्हाला इथे पट्टी काढायची आहे डिझाईनसाठीची. सेंटरपासून दोन्हीही साईडला दोन दोन इंचाचं चार ठिकाणी मी मार्किंग करून घेतलेलं आहे. हा आपला सेंटर आहे. या पद्धतीने सेंटरवरती आपल्याला जी दोन इंचाची मार्किंग आहे तिथे आपल्याला प्लेट्स घालून घ्यायची आहे. या पद्धतीने नवीन असाल, बिगनर्स असाल किंवा डायरेक्ट प्लेट्स जमत नसतील तर पिन लावून घेऊ शकता. आता प्रॅक्टिसमुळे आम्हाला इतकंसं पटकन हाताळता येतं. सो इथे मी पिन न लावताच प्लेट्स मारलेल्या आहेत आणि ते आता पुन्हा इथे पिन लावून घेते, कारण कपडा हलू नये, एकावरती एक राहावा, त्यासाठी पिन लावून घ्यायचे आहे. तुम्हाला जर इथे प्रत्येक प्लीट हलत असेल तर प्रत्येक प्लीटला तुम्ही ते टाचणी पिन लावून घेऊ शकता. इथे मी दोन पिनमध्ये काम झालेलं आहे. आता या बाजूला सुद्धा सेंटरपर्यंत अपोजिट साईडून सुद्धा आपल्याला प्लेट्स तयार करायच्या आहेत. ज्या पद्धतीने आपण मार्किंग केलेलं आहे त्याच पद्धतीने मार्किंगवरती दोन्ही बाजूला चिमटी पकडून अशा पद्धतीने प्लीट्स तयार करायचे आहे. दोन्ही प्लीट्स एकावरती एक घालायच्या आहेत आणि सेंटरला एकत्र करायचे आहेत. खालच्या बाजूला पिन लावून घेते आणि ते टीप मारून घेते, म्हणजे या प्लेट्स हलणार नाहीत. वरच्या प्लेट्स मात्र आहेत त्या आपल्याला थोड्याशा गॅपनी सेट करायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक प्लीटला इथं पिन लावून घेऊ शकता. इझी टू तुम्हाला स्टिच होतं आणि हाताळायला ते सोपं जातं. आता वरच्या बाजूच्या प्लेट्स आहेत त्याला आपण शिलाई मारून पॅक करून घेऊया. इथे शिलाईसुद्धा तुम्हाला अर्धा इंच सोडूनच मारायची आहे, कारण आपल्याला अस्तर जो मेजरमेंटप्रमाणे कटिंग झालेला आहे स्लीवचा त्या हिशोबाने तुम्हाला इथे हे अटॅच करावं लागेल. त्यासाठी थोडासा गॅप देऊन वरच्या बाजूला खालच्या साईडने टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित टीप झालेली आहे आणि सेंटरपासून एक एक इंचाचा गॅप दिलेला आहे आणि पुन्हा ज्या प्लेट्स आहेत त्या आपण सेट केलेल्या आहेत. आता हा मेन बाहीचा भाग आहे तो इथे मी साईडला जॉईंट्स देऊन तयार करून घेतला होता. मेन फॅब्रिकच्या प्लेट्सचं सेंटर काढायचं आहे, अस्तरच्या कपड्याचा सेंटर काढायचा आहे. पिन लावून घेऊयात म्हणजे सेंटर हलणार नाही. वरच्या बाजूला सेंटर आहे तिथे एक पिन आणि खालच्या बाजूला सेंटर आहे तिथे एक पिन लावून घेतलेली आहे. या पद्धतीने पाव इंचावरती टीप मारायची आहे आणि जी तुमची स्लीव्ज आहे अस्तरची जी परफेक्ट कटिंग केलेली आहे त्याच्यावरून या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. आता टीप मारल्यानंतर या पद्धतीने आपल्याला सरळ करून पाहायचं आहे की प्लेट्स व्यवस्थित सेट झालेल्या आहेत का. ओके असतील तर पुन्हा हे राहिलेलं कटिंग आहे ते कटिंग करून साईडला घ्यायचं आहे. अगदी कट टू कट आपल्याला जितका कपडा लागतोय तितकाच आपल्याला ठेवायचा आहे. आता इकडे बघा तुम्हाला लक्षात येईल की दोन्ही साईडला कपडा कमी असल्यामुळे इथे मला जॉईंट द्यायला लागणार आहे. सो इथे आपले जे जॉईंट निघालेले आहेत साईड कटिंगचे तेच आपण सरळ इथे ठेवून जॉईंट करून या पद्धतीने टीप मारायचे आहे. दुसऱ्या साईडला कपडा पलटवून त्याला दाबटीप मारायचे आहे आणि या पद्धतीने इथे सेट करायचं आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला जे कटिंगमधून निघालेला तुकडा आहे तो ॲडजस्ट करून इथे स्टिच करायचा आहे. कपडा जास्त असेल तर जॉईंट देत नाही, पण इथे कपडा थोडासा टोकडा होता आणि मापसुद्धा थर्टी सेवन थर्टी एटचा आहे, त्यामुळे मला थोडासा ॲडजस्ट करावा लागलेला आहे. आता आपण जी बॉर्डरची पट्टी तयार करून घेतली होती ती याच्या सेंटरला सेंटर लावून पिन लावायची आहे आणि या पद्धतीने शिवून घ्यायचे आहे. तुम्हाला हवे असल्यास दाबटीप टाकू शकता किंवा असंही ठेवू शकता, पूर्णपणे ऑप्शनल आहे. पण दाबटीप टाकली तर बरोबर सेट होईल, त्याहून जास्त चांगला आहे तुम्ही तिथे ओव्हरलॉक केलात तर. तर या पद्धतीने सरळ बाही तयार झालेली आहे, त्याच्यावरती पॅच किंवा या पद्धतीचं बटन लावून घेऊया.
तुमच्या मर्जीनुसार तुम्ही इथे पॅच किंवा बटन लावू शकता, पेस्ट करू शकता किंवा शिवू शकता. आता इथे मला क्लायंटनी हे गोल्डन कलरचं बटन लावायला सांगितलं होतं. सो ते बटन इथे मी व्यवस्थित चार धागा घेऊन सेट करून घेत आहे, ज्यामुळे ह्या स्लीव्जला अतिशय सुंदर लुक येतो. पटकन होणारी डिझाईन आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने कशी तयार करायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या स्लीव्जला तयार करायला अवघे पाच मिनटं लागतात आणि अशी स्लीव जर तुम्ही तयार करून क्लायंटला दिली तर क्लायंट तुमचेही वाढतील आणि सुंदर सुंदर डिझाईनचं कलेक्शन तुमच्याकडे सुद्धा राहील, तर तुमच्या क्लायंट्सकडे सुद्धा राहील. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि याच पद्धतीने दुसरी स्लीवसुद्धा मी तयार करून ठेवलेली आहे, ती तुम्हाला दाखवते. लहान बॉर्डर, मोठी बॉर्डर कोणतीही असो, तुम्ही इथे ही डिझाईन व्यवस्थितपणे शिवू शकता किंवा तयार करू शकता. चला तर मग असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून राहू नका, फक्त बेल आहे ती सुद्धा ऑलवरती सेट करा, म्हणजे येणारे नवीन असेच व्हिडिओ आहे ते तुम्हाला पाहायला मिळतील, नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आणि सुंदर अशी स्लीव डिझाईन तयार झालेली आहे. चला मग पुन्हा भेटू, बाय.